नमस्कार मैत्रिणींनो, आज घटस्थापना, नवदुर्गा देवीची आज घटस्थापना रूपाने आपण स्थापना करीत असतो आणि आजचा दिवस जो आहे तो सै शैलपुत्री देवीचा दिवस असतो. माता दुर्गाचे पहिले रूप असं या देवीला संबोधले जाते आणि त्याबद्दल आपण काही विशेष माहिती आपल्या आरोग्यासाठी किंवा योगाच्या संदर्भात काही विशेष माहिती काय जाणून घेणे गरजेचे आहे त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. शैलपुत्र देवी, शैलपुत्री माता ही दुर्गा देवीच्या नवदुर्गांपैकी पहिलं स्वरूप आहे. पर्वतराज हिमालय यांची कन्या असल्याने हिचे नाव शैलपुत्री असे हिला प्राप्त झालेले आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या देवीची आराधना केली जाते. असं समजलं जातं की देवी सती यांचा पुनर्जन्म म्हणजे देवी शैलपुत्री. यांच्या हातामध्ये त्रिशूळ आहे आणि ह्यांचं जे आसन आहे हे वृषभ म्हणजे बैल आहे. ही देवी महादेवी अर्थात पार्वतीचे एक रूप आहे असंही म्हटलं जातं. आपल्याला सती या देवीची जी काही माहिती आहे, जी काही कथा माहिती आहे, त्याचंच जे काही पुनर्जन्म झाला तो म्हणजे शैलपुत्री देवी असं म्हटलं जातं. शैलपुत्री देवीबद्दल विशेष माहिती म्हणजे पहिल्या दिवशी या देवीची पूजा करतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी. आज नवरात्रीचा पांढरा वर्ण आहे, रंग आहे असं म्हटलं जातं. विशेषतः याचा कुठे असा फारसा उल्लेख दिसत नाही की हे रंग कशावरून ठरतात, परंतु जी एक प्रथा चालत आलेली आहे, बरेच ठिकाणी असंही म्हटलं जातं की एक कुठल्या तरी एका विशिष्ट न्यूजपेपरद्वारे ही अशी बातमी पसरली गेली होती, म्हणून मग दरवर्षी वेगवेगळे रंग हे ठरवण्यात आलेले आहेत. तरी आपण आपल्यासाठी काय चांगलं असं घेण्यासाठी आपण त्याचा एक चांगला अर्थ घेऊया. या देवीचे प्रतिनिधी करणारी महादेवी पार्वती देवी आहे, तिची आराधना आपल्याला करायची आहे. एक ब्राह्ममुहूर्तावर उठून म्हणजे सकाळी लवकर उठून या देवीची आराधना आपल्याला करायची आहे. जे योगी असतात, म्हणजे आता आज आमच्या योगाच्या वर्गामध्ये सुद्धा आम्ही हे सांगितलं की स्पेशली या देवीची जी आराधना आहे ती आपण करताना मूलाधार चक्रावर आपण मन स्थिर करत असतो. म्हणजे या दिवशी आपल्या मनाला मूलाधार चक्राशी एकरूप करायचं आहे आणि आपल्या योग साधनेची सुरुवात करायची आहे. जसा की आपण म्हटलं की रंगाचं विशेष महत्त्व असं कुठे आपल्याला शास्त्रात सापडेल की नाही याचं माहिती नाही, मला सापडल्यावर मी नक्कीच तुम्हाला सांगेल. पण जर आज पांढरा वर्ण आहे तर पांढरा वर्णाची साडी परिधान करून आलेली ही जी शैलपुत्री देवी आहे ही आपल्याला काय शिकवते, तर ही आपल्याला शिकवते प्युरिटी, स्वच्छता, निर्मळपणा, मंगलमय प्रसन्नता, एकरूपता, एक नितळ मन आपलं ज्याप्रमाणे नितळ असावं, स्वच्छ असावं, सुंदर असावं, त्याप्रमाणे पांढरा रंग बऱ्याच जाती धर्मांमध्ये हा शुभकार्यासाठी वापरला जातो. बऱ्याच धर्मांमध्ये हा लग्न समारंभात सुद्धा घातला जातो. तसेच विशिष्ट पूजाविधी करताना सुद्धा पांढरा पांढरा वस्त्र परिधान करणे गरजेचे असते. बऱ्याच ठिकाणी असं हे मानलं जातं.
आमच्या प्रोफेशनचा विचार केला तर आमचा रंगही पांढराच आहे. म्हणजे एक स्वच्छ मनाने समोरच्या पेशंटवरती एक ट्रीटमेंट करण्यासाठी जे आम्हाला प्रेरणा मिळते ती या पांढऱ्या रंगाने मिळते. आणि या पांढऱ्या रंगां रंगावरून महिलांनी काय घ्यावे, तर महिलांनी त्यांच्यामधला एक जो सजगपणा घ्यावा, एक प्युरिटी घ्यावी, नितळ सौंदर्य घ्यावं, नितळ प्रामाणिकपणा घ्यावा, एवढंच मी सांगेल. आणि पांढऱ्या रंगाची आराधना करताना हे सर्व कलर मेडिटेशन थ्रू आज आपण योगा वर्गामध्ये जो काही घेतलं त्याची आपण नित्यपणे उपासना करू किंवा रेग्युलरली आपण जेव्हा आपल्याला गरज आहे, एक योग्य काय अयोग्य काय हे जेव्हा आपल्याला जाणून घ्यायची गरज आहे तेव्हा नक्की पांढऱ्या रंगाचं कलर मेडिटेशन आवर्जून करावं आणि त्याचा आपल्या शरीरासाठी फायदा घ्यावा. चक्र आपल्याला सांगितलं आलेलं आहे, मूलाधार चक्र आहे. या देवीची आराधना करताना स्पेशली मूलाधार चक्रावरती मन एकाग्र करावे आणि मनोभावे या देवीची पूजा अर्चना करावी आणि आपला संकल्प सोडावा. आपल्याला जे हवं आहे ते सगळं प्राप्त हो हीच मी शैलपुत्रा शैलपुत्री देवीला आराधना करते आणि आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या सर्वांसाठी जर आपल्याला श्लोक जर म्हणायचा असेल किंवा जर श्लोक ठरवायचा असेल तर एक शैलपुत्री देवीचा आपण सगळ्यांना माहिती असणारा श्लोक म्हणू शकतो, तो म्हणजे या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शैलपुत्री देवीला वंदन करून आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.